तर आता अ, त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, तर निपक्षपातीपणे हे सगळं चौकशी होईल असं वाटतंय का?
चौकशी होईल असं वाटतं का?
ह्याच्यामध्ये जे म्हैसकर साहेब आहेत हे चुकीचंच वागतात. ते हे ह्याच्या ह्या खात्याचे प्रमुख आहेत आणि यांनी त्या प्रकरणामध्ये बऱ्याच वेळा पाठीशी घालण्याचं काम केलं.
आता खाली घे.
आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा नाही आहे, पण आम्ही विनंती केली सगळ्यांच्या वतीने आणि एकदम खालच्या लेवलला जाऊन त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही तुम्हाला विनंती यासाठी करतो की आमच्या पुणेकरांसाठी तुम्ही काहीतरी चांगला निर्णय घ्या. आणि हे सगळं सडलेलं किडलेलं शासन आहे, ह्याच्यामध्ये आम्हाला बदल दिसत नाही, पण शेवटी सिस्टीमच्या बरोबर आम्हाला जावं लागतं, त्यांच्याशी बोलावं लागतं आणि बोलल्यानंतर त्यांचे सगळे आम्ही आरसे दाखवतोय. ते किडनी रॅकेटमध्ये बी तो अजय तावरे होता, त्याच्यामध्ये आमचे पुण्यातील बहुचर्चित किडनी तस्करीचा मुद्दा मांडला अधिवेशनात आणि या अधिवेशनात मुद्दे मांडून सुद्धा गिरीश महाजनांचं उत्तर त्याच्यामध्ये असं आहे की याच्यामध्ये आमदार शशिकांत शिंदे असतील, आमदार अमोल मतकरी असतील, आमदार सत सतीश चव्हाण असतील, यांनी याच्यापुढं त्या सगळ्या खात्यामध्ये आपले प्रश्न उत्तरे केले आणि शेवटचं त्यांचं उत्तर आहे गिरीश महाजनांचं, त्या सगळ्या प्रकरणात काही दोषी नाहीत आणि नाही म्हणून त्यांनी उत्तर दिलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करता आमचं एक म्हणणं की या सिस्टीमला कोणीतरी जागेवर आणलं पाहिजे आणि ह्याच्यामध्ये जे प्रमुख लगेच मग गृह खातं असेल, वैद्यकीय खातं असेल, या सगळ्या खात्यातल्या लोकांनी एकदा बसा आणि आमच्या पुणेकरांना द्या. मी माफी नाही, द दंडवत करणार, पाया पडेल त्यांच्या, पण ते कधी पडेल? याच्यामध्ये हसू मसुबे ज्येष्ठ नेते ते का राष्ट्रवादी सोडून पळून गेले आपल्या सगळ्यांना माहिती, कशाला गेले हे आपल्याला माहिती, ही वस्तुस्थिती. पण ते आदरणीय आहेत. मी त्यांना काल विनंती म्हणजे तुमच्या माध्यमातून विनंती करतो, मी माफी नाही, द दंडवत करणार, पाया पडेल त्यांच्या, पण ते कधी पडेल की आमच्या पुण्यामध्ये पब संस्कृती संपली, मी ते म्हणतील त्याच्या पाया पडेल आणि ते तर पाया पडण्यासारखंच व्यक्तिमत्व, पण ते का गेलं हे तुम्हालाही माहिती आहे. जो आरोपी त्याचं रक्त घेत नाहीत हे दुसऱ्याचं रक्त घेतात. आता ह्या सगळ्या प्रकरणात आपण बघितलं तर मागच्या वेळेला ललित पाटील प्रकरणामध्ये ह्या ससूनमध्ये एवढा भ्रष्टाचार झाला, ह्या एवढा गैरप्रकार झाला, ह्या ससूनमधनं अंमली पदार्थ विकली गेले, त्याच्यावर पोलिसांनी अटक केली आणि ही सगळी संशयाची पाल डॉक्टर संजीव ठाकूरांकडे येत होती आणि मग पोलिसांनी त्याच्यामध्ये एक वळण काढलं, एक वेगळा मार्ग काढला आणि शासनाकडे हे प्रकरण पाठवलं आणि संजीव ठाकूरला अभय द्यायचं काम पोलिसांनी आणि शासनाने केलं. एक रक्तगटच बदलतात, जो आरोपी त्याचं रक्त घेत नाहीत, हे दुसऱ्याचं रक्त घेतात. हे मी पहिल्या दिवसात सांगतो की रक्तामध्ये फेरफार झाली. आणि मला अनेक नेत्यांनी, भाजपचे नेते असतील, काही माझे विरोधक असतील, यांनी म्हटले की धंगेकर हा स्टंट करतो, ड्रामा करतो. पण आता त्यांना माझी ह्याच्यामधनं जे पोलिसांनी कारवाई केली त्याच्यामधनं हे त्यांच्या लक्षात आलं आहे की आपण जे बोललो ते चुकीचं.